भावाभावाची, भाऊ बहिणीची, आई वडिलांची ही रक्ताची नाती असतात. पण आपण पाहतोय भाऊ भावामध्ये भांडणं होतात, बाप लेकामध्ये भांडणं आहेत, भाऊ बहिणीमध्ये भांडणं आहेत, अनेक केसेस आहेत कोर्टामध्ये भाऊ भावामध्ये भांडणं असणारे, जमिनीवरून वाद, बांध कोरल्याचा वाद, म्हणजे आणि यांच्यामध्ये कोणताही वाद कधी आयुष्यामध्ये निर्माण झाला नाही. ही विचारांची नाती होती, कारण रक्ताची नाती गद्दार होऊ शकतात पण विचारांची नाती कधीच गद्दार होऊ शकत नाहीत, हे आमच्या महापुरुषांनी आम्हाला सांगून दिलं आहे. हे विचारांचे नाते आहे. म्हणून बाबानंतर भाऊ अण्णाभाऊ साठे गुलामगिरीच्या चकलाम चिखलामध्ये का ऋतून बसला ऐरावत, अंग झाडून निघ बाहेरी, घे भिन्नीवरती घाव, जग बदल घालून घाव, मज सांगून गेले भीमराव, जग बदल घालून घाव, अरे घाव घाल, गुलामगिरीच्या चिखलामध्ये रुतून बसला ऐरावत. ऐरावत म्हणजे हत्ती, हत्ती म्हणजे हा बहुजन समाज. अरे एवढा मोठा बहुजन समाज आहे पण तो चिखलामध्ये गुलामगिरीच्या रुतून बसलाय. त्याला बाहेर काढण्यासाठी सांगितलंय माझ्या गुरूंनी. अण्णाभाऊ म्हणता, कोण गुरु? विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. बाबासाहेबांना विश्वरत्न म्हणतो मी, भारतरत्न म्हणत नाही, कारण बाबासाहेबांच्या आधी एकोणपन्नास व्यक्तींना भारतरत्न दिला गेला आहे, पण हे एकोणपन्नास जणांपैकी एकही व्यक्ती बाबासाहेबांची बरोबरी करू शकत नाही. म्हणून बाबासाहेब हे भारतरत्न नव्हे तर ते विश्वरत्न आहेत, घटनेचे शिल्पकार आहेत, लक्षात घ्या.